कुठे गेली?
ही आहे गाली किती
माग पुढे वाला. लाईव्ह लाईव्ह लाईव्ह
कर कर लाईव्ह कर लाईव्ह.
येता येत येता
हम्म
लाईव्ह लाईव्ह युट्यूबला.
लाईव्ह आहे युट्यूबला.
हा
घे सगळ्यांचं, घे सगळ्यांचं. नाही नको बस.
घेऊन ठेवा.
खाल्ला आता
चला एकट्याला एकच देते ती.
कोणी जा
चला जाऊ नका तुम्ही, मात्र जाऊ नका. इटो का काल ती तिकडं
एक डबा
लाडू चिवडा पाणी आहे.
लाईव्ह दाखव चिवडा पार्टी
ही सगळी पोती चिवड्याची ती.
हा होते तिकडे पाणी बॉटल पण आहे.
चला जातील कुठं तर. चला
चला.
हा पुढं काय चाललंय ते दाखवायला बघा.
हा
बघा हा
लांबच्याला दिसाव, इकडच्याला दिसाल नको. घाट मार तिचा, घाट मार.
अरे आपलं अकोडाचं बसलं आम्हाला.
हम्म तेच पोते इथं आणून मारली.
या ठिकाणी एलईडी स्क्रीन आहे.
नीट धर मोबाईल लाईव्ह, उगं कोणीकडे फिरवू नको. लाईव्ह आहे युट्यूबला. स्टेजवर जागा मिळते की नाही काय माहिती.
प्रेमाचा चहा इथंच होता वाटतं बघा. बंद झालं का ते?
बंद केला वाटतंय.
का पुढा आहे?
इथंच होता कुठं तर.
पाहिला आतापर्यंत दहा पंधरा शेतकरी लाईव्ह होती, आता दोनच राहिली ती.
<laughs>
भाषण नाही का नाही म्हणाल ते अजून.
किती जण आहे ते?
दोन राहिली ती, पंधरा वीस जण येऊन गेले. काय अजून इंटरेस्ट नाही.
सभा चालू झाल्यावर इंटरेस्ट राहतोय, आता नाही.
हा, अजून का
आवड असेल सोलापूरचे महान शाहीर
स्टँड बसली तिकडे सगळे वाहन बंद केलं इकडं, स्टँड केलं, स्टँड कडे वाहनच नाही.
आठ झाले, आठ आता. हे तर लय हे तर कसली गर्दी राहत होती, रस्ता ओलांडायला येत नव्हतं.
ए इथं रस्ता ओलांडायला नंबर लागतो इथं. एक वाहन नाही, नुसतं माणसं जाईल.
आपली कुठं आहे ती? इकडं आहे ती.
कुठे ते?
गाडीचा झेंडा आणायला पाहिजे होता काढून, आहे का नाही?
हा
गाडीचा झेंडा आणायला पाहिजे होता. गाडीचा झेंडा.
आणायला पाहिजे होता हातात.
मराठ्यांचा व्यवसाय खानदानी कोणता? बोला बोला बोला. जुन्या काळामध्ये जर लोक पोरग बघायसाठी आले तर पोराचा बाप म्हणायचं, कुलूप तर पाहुणे गेले बघायला पोराला काय करतोय साला मुलगा?
ए, अरे पुढे जाऊ एकदम. लाईव्ह चालू करायला तर हे चल ते तिथे जाऊ स्टेज जवळ.
हा,
हे हे गोळ होत.
व्यवसायाला
हा
चुकती ती की
आपल्या पण जायचं गाडी जवळ, आपल्याला तर बसता माहिती पाहिजे.
चला करा.
मारून मागतोय तो आमचा
म्हणजे जवळ ना बघायला तर हे.
हे मराठे कधी जातीवाद करणार नाही, कारण मराठ्यांचं दैवत शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचाराचा पुरोगामी महापुरुष आहे.
बाकीचे कुठे गेले?
जातीला लहान भावाप्रमाणे सांभाळलं जाणार ही आमची रीत आहे. तुम्ही जर आम्हाला जातीवादी म्हणत असाल तर आम्ही त्याची पर्वा करणार नाही, आम्ही आमचं
माग राहिले
म्हणून ऐका हे गीत.
कसं
थांबायचं का इथंच का पुढे जायचं?
मराठ्यांनी कधी जातीवाद मायबाप केला नाही. आणि काय मराठ्याकडे दोन दोनशे चार चारशे एकरचे बुरुज होते बुरुज. मग का ढासळले, कसे ढासळले? आमच्यावर ही मागण्याची वेळ कोणी आणली, कशी आणली? या देशामध्ये इंदिरा गांधी मॅडमने गरिबी हटावचा नारा
बसासारखी इथंच आहे मग.
हा
दिला आणि स्लेम ऍक्ट कायदा पास केला आणि या
खाली बसायचं असलं तर हीच जागा आहे, पुढं नाही बसायला.
पुढे उभा राहावं लागते बघा.
कायद्याअंतर्गत मराठ्यांच्या जमिनीचे तुकडे पडले.
हा पण क्लिअर दिसतंय सगळं. इथे क्लिअर दिसेल स्टेज.
मराठ्यांच्या जमिनीचे तुकडे पडल्यामुळे मराठ्यांचा सातबारा
स्टेज दिसत नाही, स्टेज झूम केला का ब्लर होत आहे.
हा तुला झूम केल्यावर
कमी झाला आणि एक सातबाराचा नावाचा चेला आमच्या अंगणमध्ये आलाय आणि म्हणाला, सातबारा काय तुमच्या बापाचा आहे?
का जावा पुढे ते कोपऱ्याला तिथं उभा राहावं लागतं.
सातबारा काय तुमच्या बापाचा आहे का तुमच्या नावावर आहे?
असं जाऊन फेरी मारून येऊ म्हण.
घाल येत नाही.
मी म्हणालो, तुमच्या बापाला देणारा
खिशात घाल, खिशात ठेव, खिशात घाल.
अरे खिशात घाल बाहेर.
तो सर्वांचा बाप शिवाजी राजे भोसले आणि जो काही तुमच्याकडे तुमच्या हक्काचा तो सातबारा आहे ना, तो सातबारा नावावर करून देणारा छत्रपती शिवाजी राजे
घाल खिशात.
का न ग
भोसले. शाहू आंबेडकरांचं मराठ्यांनी कधी जातीवाद केला नाही, करणार नाही, कारण मराठी जातीवादी नाही, महापुरुषाला मानणारी. ऐका ही गीत.
तिकडं तोंड राहतंय काय की बाबा.
हा फिरते ते ना गोल चौकट फिरतो सगळ्याला हात करते ना बघतो.
हम्म हे बस हवी जागा. इथं बसू, इथं वल्ल झालं, इथं बसतो. पाटील बसते.
चालते चालते.
बापरे, लाल माती लागली आहे सगळी. शेतकरी मित्रांनो, आपण थोड्याच वेळात सभा चालू झाल्यानंतर लाईव्ह येणार आहोत, तोपर्यंत धन्यवाद.